श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. चातुर्मास म्हणजेच श्रावण मास. श्रावण आषाढ शुल्क एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत, आषाढी पौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत होणाऱ्या 4 महिन्याच्या काळात चातुर्मास असे म्हणतात. मनुष्याचे एक वर्ष हे देवाची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवाची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ शुद्ध एकादशीस शयनी एकादशी असे म्हणतात, कारण या दिवशी देव झोपी जातात अशी कल्पना आहे व कार्तिक शुद्ध एकादशीस प्रबोधिनी एकादशीस उठवतात म्हणजे जागे होतात. वस्तुत एकादशीपर्यंत 4च महिने पूर्ण होतात. याचा अर्थ असा की एक तृतीयांश रात्र शिल्लक आहे, तोच देव जागे होतात व आपले व्यवहार करू लागतात. देवांच्या निद्राकाळात असुर प्रबळ होतात व मानवाला त्रास देऊ लागतात. त्या असुरापासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत अवश्य करावे असे धर्मशास्त्र सांगते. नवसृष्टी निर्मिती हे ब्रह्मदेवाचे कार्य चालू असताना पालनकर्ता विष्णू निष्क्रिय असतो. म्हणून चातुर्मासात भगवान विष्णू क्षीरसागरात शयन करतात असे समजले जाते. म्हणून या कालावधीत विवाहादी विधी करणे वर्ज्य आहे. पावसाचा भर असल्यामुळे फारसे स्थलांतर घडत नाही. त्यामुळे चातुर्मास व्रत एक स्थानी राहूनच करावे असा प्रघात पडला. चातुर्मासातील 4ही महिन्यात बरेच सण, धार्मिक उत्सव व व्रते असतात. चातुर्मासातील श्रावण महिना विशेष महत्त्वाचा आहे. भाद्रपद महिन्यातील वद्य पक्षात महालय श्राद्ध करतात. आई वडिलांनी आपल्या मुलांना कुलाचार शिकवणे, देवगुरूंचे दर्शन, पूजन तसेच अभक्ष्य पदार्थ न खाण्याचे वळण लावणे हा चातुर्मास काळाचा उद्देश आहे. श्रावण मास. श्रावण महिना हा भगवान विष्णूच्या पूजेला सर्वश्रेष्ठ मानला जातो. म्हणून या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी शिवमूठ वाहिली जाते. अभिषेक, पठण, होम हवन, उपास, व्रत केली जातात. त्यात निराहार व्रत नक्तव्रत, मौनव्रत, कपूर होम, दानधर्म, सतसंकल्प केले जातात. या महिन्यात दर शुक्रवारी जिवतिकाचे पूजन केले जाते. सौभाग्यदायक मंगळागौरी उत्सव साजरा केला जातो. शिवपार्वती गणेशाचे पूजन करतात. हा महिना प्राणीमात्रांवर दया करण्यास सांगणारा, त्याची कृतज्ञता मानून त्यांच्याशी नाते जोडणारा आहे. म्हणून या महिन्यात नागपंचमी, बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर सागराशी संबंधित नारळी पौर्णिमा साजरी करण्यात येते. बहीण भावाचे पवित्र प्रेमाचे बंधन राखी पौर्णिमा हा सणही मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. तर संस्कार करणारा श्रावणी संस्कार साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. श्रावण मासातील व्रत व वैकल्य. श्रावण महिन्यात अनेक धार्मिक व्रते आचरता येतात. नंबर 1, नक्तव्रत. दिवसा उपास करून पूर्ण श्रावण मास दररोज नक्तव्रत म्हणजे फक्त सायंकाळी आहार घेणे. ज्यांना पूर्ण निरंकार शक्य नाही त्यांनी उपोषणाचा एखादा पदार्थ खाऊन एकदा पाणी प्यावे. भगवान शिवांबरोबर प्रत्येक वारानुसार त्या त्या देवतेची पूजन करावे. दर श्रावण सोमवार उपवास सायंकाळी सोडायचा. नंबर 3, दर शनिवारी उपवास सायंकाळी सोडणे. नंबर 4, दुर्गा गणपती व्रत. हे 3 किंवा 5 वर्षाचे व्रत आहे. सर्वतोभद्र मंडळावर गणपतीची स्थापना सुपारी करून त्यांना दुर्वा, बेल, आगाडा, शमी, मंदार व्हावे. गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष, गणेश मंत्र म्हणावा. नंबर 5, सुपोदन वर्णषष्ठी. पानावर तांदूळ व वाण ठेवून स्त्रियांनी वाण द्यावे व जलाशयात सोडावे. नंबर 6, संकष्ट चतुर्थी. या व्रताचा प्रारंभ श्रावणातील अथवा माघातील संकष्ट चतुर्थीपासून करावा. नंबर 7, श्रावण महिन्यात श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण करावे अथवा रोज 1-2 अध्याय वाचून एक महिन्यात पारायण पूर्ण करावे. नंबर 8, तसेच सुलभ भागवत या ग्रंथाचे देखील पारायण करावे. सर्व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात भगवान शंकराच्या पिंडीवर दररोज स्त्री पुरुष सेवेकरी संस्कृत मराठी रुद्र शिवकवच शिवमहिमा स्तोत्र मंत्र म्हणून रुद्राभिषेक करतात. दररोज नियमित वेळ ठरवून अभिषेक करतात. साखळी पद्धतही वापरतात. सायंकाळी बिल्वपत्र सर्वांच्या वतीने एकजण वाहतो. शेवटच्या दिवशी शंकराच्या पिंडीवर दही भात लेपन करून प्रत्येक जण 108 बिल्वपत्र सामुदायिक 108 शिवनामावली घेऊन वाहतात.
या दिवशी नैवेद्यास चुरम्याचे लाडू असतात. आरतीनंतर नैवेद्य, प्रसाद, लाडू, दही भात, लेपनाचा प्रसादही वाटतात. संपूर्ण महिनाभर अवर्णनीय स्वर्गतुल्य आनंद देणारी सेवा करायला मिळते. अधिक माहितीसाठी तुम्ही ज्ञानदान भाग 1 बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, कशा प्रकारे सेवा करायचे, श्रावण मासाचं महत्त्व काय, त्यात कोणत्या कोणत्या दिवशी काय काय करावं, कोणत्या कोणत्या सेवा कराव्यात, हे आज आपण या व्हिडिओमधून बघितलं. तर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.